नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कालच्या व्हिडिओत पाहिलंच की आम्ही इथल्याच एका जवळच्या वॉटरफॉलला गेलो होतो आणि जसं मी तुम्हाला सांगितलंच आहे की आम्ही दोन तीन दिवस सुट्ट्या घेतलेल्या आहेत आता आईंबरोबर फिरण्यासाठी. तर आज आईंना मी ट्रेनचा एक्सपिरियन्स देणार आहे, जो मी माझ्या आईबाबांना पण दिला होता की इथं ट्रेन कशी असते. आणि आता ऑलरेडी अनाऊन्समेंट होती आहे ट्रेनची, एक दोन मिनिटातच ट्रेन येते, पण आम्ही पुढची ट्रेन कॅच करू जी पंधरा मिनिटांनी आहे. आईंना थोडं ट्रेन स्टेशन पण फिरून दाखवते मी इथे की कसं आहे आणि इथं किती म्हणजे कमी लोकं पाहायला भेटतात ट्रेन स्टेशनला. तर हा खरंच त्यांच्यासाठी एक वेगळा अनुभव आहे नक्कीच असं मला वाटतं आणि I hope तो आईंना आवडेल. आता ट्रेनमध्ये किती लोकं असणार आहेत हे पण एक पाहण्यासारखं असणार आहे. तर इथे आता जस्ट आम्ही तिकीट बाय केलं आणि जे सिक्युरिटी गार्ड आहेत ते आपले इंडियनच आहेत, तर त्यांनी आम्हाला मदत केली, कारण की आम्ही कसं रेग्युलर ट्रेनने ट्रॅव्हल करत नाही, त्यामुळे इथल्या बऱ्याचशा गोष्टी आम्हाला माहीत नसतात. मग आल्यावर आपले लोक कोणी भेटले की ते मदत करतात आम्हाला. तर चला मग, आणि हे जवळच ट्रेन स्टेशन झालेलं आहे, व्हाईटमन पार्क ट्रेन स्टेशन, अगदी घरापासून तीन मिनिटाच्या अंतरावर आहे आपल्या घराच्या. तर इथनं आम्ही जाणार आणि तिथून मग हे नेहमीप्रमाणे गाडीने येतील आणि मग आम्हाला तिथून घेऊन मग आम्ही मस्त आज सिटीचा व्ह्यू घेणार आहोत, म्हणजे सिटी एक्सप्लोअर करणार आहोत पर्थ सिटी. आणि आमच्याबरोबर अजून दोन फॅमिली फ्रेंड आहेत, तर ते जेव्हा आम्ही तिथं एकत्र येऊ तर त्यावेळी मग त्यांची भेट होईल तुमच्यासोबत. तर चला मग आता आम्ही निघतो आणि ह्यांना बाय बाय करतो. आई एक्सायटेड आहे का ट्रेन बघायला?
चला. हो हो हो, चला.
<laughs> Bye.
Let's see who's gonna win.
Okay, हा आता आम्ही बघणार आहे की आमची ट्रेन फास्ट जाते का आमच्या पप्पांची गाडी फास्ट जाते.
Partner राहणार माझी.
परमिशन सावकाश या.
हां, नाही नाही, ओके, ठीक आहे.
ओके, पप्पा जिंकणार.
ओके, bye.
Yes, Okay. Train स्टेशनच्या आत आता आम्ही एंट्री केलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता दुपारची सकाळचीच वेळ आहे, सकाळचे दहा सव्वा दहा पावणे अकरा होत आलेत आता आणि कोणीच नाही आहे. सकाळी सकाळी थोडी गर्दी राहत असेल जॉबला वगैरे जाणारे लोक सिटीमध्ये, पण आत्ता तरी इथं अजिबातच कोणी नाही आहे. आम्हीच आहे फक्त तीन पॅसेंजर ट्रेनसाठी ह्या स्टेशनवरती, आणि वरती अजून असेल कोणी तर बघूयात आपण. तर चला आपण जाऊन पाहूयात. आणि एकच वर्ष झालं ही ट्रेन इथली सुरू झालेली, तर पहिल्यांदाच आलो आहे आज आम्ही, कारण की कसा प्रश्नच येत नाही असं ट्रेनने ट्रॅव्हल करायचा नाही ते. तर बघूयात कसं आहे आणि खूप छान आहे, एकदम ब्रँड न्यू आहे अजूनही, असं वाटतच नाही की एवढं एक वर्ष झालंय सुरू होऊ नये, एवढं छान आणि वेल मेंटेन आहे इथलं ट्रेन स्टेशन. तर चला आपण जाऊयात वरती आणि का कसं आहे ते पण पाहूयात, आम्ही पण पाहतो आणि तुम्ही पण पहा.
आईला दीपाली हेल्प.
हा आई माझा हा ओके ओके थांबा. इथलं ट्रेन स्टेशन म्हणजे एअरपोर्ट सारखंच फील येतो आल्यावरती, है ना? हा थांबा. शौर्य, हाय. आम्ही ट्रेन मध्ये तेव्हाच बसतो जेव्हा कोणीतरी पॅरेंट्स येतात आमचे.
वरती प्लॅटफॉर्मवरती आणि कोण आहेत का पॅसेंजर ते पाहूयात आपण. वाटत दिसत तरी नाहीये कोणी इकडनं. मला असं वाटतंय आता नेक्स्ट जी ट्रेन आहे ती आहे पुढच्या चार मिनिटांनी ट्रेन येणार आहे. ट्रेन दर पंधरा पंधरा मिनिटांनी ट्रेन असतात इथनं पर्थ सिटीमध्ये जाण्यासाठी. फोर मिनिट्समध्ये ट्रेन येईलच.
आपलं घर कुठे आहे ते दाखवा येत ना.
ते शॉपिंग सेंटर आहे घराच्या मस्त जवळच आपलं, आणि त्याच्या रस्ता गेलाय मध्ये आणि त्याच्या अलीकडेच ट्रेन स्टेशन आहे आणि त्याच्या पलीकडे घर दोन मिनिटावरती. म्हणजे टोटल चारनी जर आलो तर ट्रेन स्टेशनला तीन मिनिटातच पोहोचतो आपण.
इथले रस्ते आपल्या इथं आपण नेहमी म्हणतो की इथं काय चांगलं आहे ते आपण बघितलं पाहिजे. तर हे रस्ते आहेत बघा आणि हे ट्रेन स्टेशन असं.
ट्रेनचा आतला व्ह्यू पाहू शकता तुम्ही, किती कमी लोक आहेत ट्रेनमध्ये पाहता येतील तुम्हाला याच्यातनं. आणि अगदी वीस मिनिटातच आपण पर्थ सिटीमध्ये पोहोचणार आहे. आई तुम्हाला कसं वाटतंय?
छान वाटतंय आणि खूप क्लीन आहे.
क्लीन आहे ना? <laughs>
हो.
छान अनुभव आहे ना घेण्यासारखा.
हो, छान आहे.
आणि पलीकडे व्हाईटमन पार्क स्टेशन गेलं आत्ताच. आता नेक्स्ट स्टेशन.
गर्दी नाही, काही नाही.
हा बरोबर आहे, गर्दी नसतेच आई. तुम्ही सकाळच्या वेळात गेला तरी ना तुम्हाला इथं असं बसायला जागा भेटणार नाही असं होत नाही.
हा. हा.
हा शौर्य हाय. शौर्य बघतोय बाहेर काय काय दिसतंय ट्रेनमधनं. आत्ताच आम्ही माउंट लवली या railway station जे आहे तिथं उतरलो आणि इथनं आता पुढे आम्ही जाऊ. तिथे जे कार पार्क आहे तिथे जाऊ, तिथे आम्हाला हे पिक करतील. गेली ट्रेन. Bye bye. छान वाटलं नाही तुम्हाला?
हो, मस्त वाटलं.
<laughs> आई तर म्हणत होत्या आतली स्वच्छता पाहून एवढं त्यांना विशेष वाटलं.
Tell them what happened.
Okay चला आता इथनं पहिले वरती हा ब्रिज वरून गेलं की पलीकडे सिटीचा व्ह्यू दिसेल आपल्याला पूर्ण. पलीकडेच कार पार्क आहे, तिकडे जाऊन थांबूयात आपण. इकडनं दाखवते मी तुम्हाला सिटी दिसेल आता पाठीमागे आमच्या. इकडे ही पर्थ सिटी दिसते पाठीमागे.
आम्ही आता निघलो इथं माउंट लॉली स्टेशनला मी यांना पिक केलं आणि आता आम्ही सिटीच्या दिशेने चाललोय. किंग्स पार्कला आम्हाला पोहोचायचं थोड्या वेळात. बाकीच्या फॅमिली सुद्धा आल्यात आम्हाला वाटतंय. आणि हे जुनं ट्रेन स्टेशन दिसतंय एक अजून एक.
ईस्ट पर्थ ट्रेन स्टेशन आहे इकडे पाठीमागे.
हां, ईस्ट ट्रेन स्टेशन.
ट्रेन मधनं उतरलो आणि आता इथनं आम्ही गाडीत बसलोय. आई आणि शौर्य आहेत पाठीमागे. <laughs> आता इथनं सिटी अजून एक दहा मिनिटं दाखवते. जवळच आहे सिटी, अगदी समोर दिसतीये, पण रस्ते बरेच आतमध्ये. सिटी म्हणलं की बरंच फिरून फिरून नेतात तिथे. तर पोहोचायला आम्हाला अजून दहा मिनिटं लागतील. साडे अकरा पर्यंत पोहोचू आपण, अकरा पस्तीस पर्यंत ना.
हम्म, बरोबर आहे. आता आपण या बिल्डिंगच्या खाली बघा, सगळ्या अंडर सिटीच्या खालून बोगदा आहे, टनेल आहे, पण तो बघूयात एकदा कसा वाटतोय. जनरली आपण डोंगरातनं बोगदे बघितलेले असतात. आता आहे
वरती सगळे बिल्डिंग्स आहेत ना.
बरोबर.
आई, तुम्ही ह्या आधी इथनं गेलो का आपण?
नाही नाही नाही, पहिल्यांदाच आलोय आपण.
नाही ना, पहिल्यांदाच चाललोय ना? हा, पहिल्यांदाच चाललोय.
मग अशी दीपालीनी तुम्हाला ट्रेन स्टेशन दाखवलंच असेल. आम्ही आता kings park या सिटीच्या सेंटरमध्ये असलेलं हे गार्डन आहे ना, इथं आलोय. बोटॅनिक गार्डन. बऱ्याचशा ठिकाणी जगात मोठ्या मोठ्या सिटींच्या मध्ये असं एक बोटॅनिक गार्डन ते करतात बऱ्याच वेळा, वेस्टर्न कंट्रीमध्ये मोस्टली असतं. आता इथं फक्त बोटॅनिक गार्डन आहे, तर वॉर मेमोरियल पण आहे. तर ते काय आहे आणि ते मागं पण एकदा कव्हर केलं होतं, पण आपण परत एकदा दाखवू थोड्या वेळाने.
हा.
तर चला, शौर्यचे पण फ्रेंड्स आले, मला वाटतं आता आपण पुढच्या दाखवू नंतर मारूयात.
हॅलो रेयांश, रेयांश आलाय, साईशा पण आली आहे.
हे नाही, पहिल्या महायुद्धात जी लोक गेली ना त्यांची सगळ्यांची नावं आहेत, म्हणजे जे ह्या साईडने होते, इंग्लंड आणि त्यांचे जे होते ना युद्ध त्या साईडला, तर काही आपली पण नाव आहेत इंडियन लोकांची, सापडतील जर शोधले तर. तर आपली पण काही लोक त्यात मेली, ते सगळी नावं आहेत बरोबर जेवढी आहेत.
Your name can't be here. These are the names of people.
हां,
तर मी तुम्हाला सांगितलं की आम्ही kings park या ठिकाणी फिरायला आलेलो आहोत आणि पाठीमागे पाहू शकता तुम्ही पूर्ण पर्थ सिटीचा व्ह्यू दिसतोय. आणि kings park हे बऱ्यापैकी मध्ये आणि हे जे रिव्हर आहे पाठीमागे स्वान रिव्हर आणि ते हिल एरिया आहे, त्याच्यावरतीच हे kings park हे बोटॅनिक गार्डन आहे आणि ते वॉर मेमोरियल आहे. तर पहिल्या महायुद्धामध्ये जे सैनिक मारले गेले होते ऑस्ट्रेलियाचे, तर त्या सगळ्यांची इथं नावं दिलेली आहेत पाठीमागे. आणि आमच्याबरोबर आमचे हे फॅमिली फ्रेंड्स आहेत. तर ह्या दळवी काकू आपल्या जुन्या व्हिडिओत तुम्ही पाहिलेलं आहे, आईंच्या खूप छान मैत्रीण झालेल्या आहेत काकू. गेले सात आठ महिने आम्ही भरपूर ट्रिप एकत्र केल्या भाग्यश्रीच्या फॅमिलीने आणि आमच्या फॅमिलीने. तर दोघींची छान गट्टी झालेली आहे ह्या पूर्ण जर्नीमध्ये त्यांच्या ऑस्ट्रेलियाच्या, आणि दोघी पण आता लवकरच भारतात परत जाणार आहे. तर जेवढं आम्ही त्यांच्याबरोबर वेळ घालवता येईल तेवढं घालवतोय. आणि आज आम्हाला आमच्या काकूंनी पण जॉईन केलंय, पेडकर काकूंनी. आणि ही माझी मैत्रीण भाग्यश्री, तुम्ही पाहिलेच बऱ्याच व्हिडिओत, आणि आमचे काका पेडकर काका. तर सगळे आज आम्ही एकत्र आलोय मस्त इथे डे ट्रिपसाठी. तर चला आपण अजून काय काय आहे ते पाहूयात आणि तुम्ही पण पाहत राहा.
तर आजच्या आमच्या ट्रिपमध्ये माझ्याबरोबर आमचे काका काकू पण आहेत आणि मला तुम्हाला सांगायचं आहे की आमच्या काका काकूंनी नवीनच एक यूट्यूब चॅनल आत्ता जस्ट स्टार्ट केला आहे काही दिवसांपूर्वी. तर चॅनलचं नाव काय आहे काका आपल्या?
फुडी अँड ॲडव्हेंचर आत्ता जस्ट लास्ट वीकलाच चालू केलेलं आहे.
हां
आता म्हणलं की जॉब बंद केल्यानंतर थोडं ट्रॅव्हल आणि हे करता येईल म्हणलं.
हां बरोबर.
ट्रॅव्हल केल्यानंतर वेगवेगळ्या लोकेशनला जाऊ आणि मग तिथलं शूटिंग करून आपल्या मित्रांना पण दाखवता येईल.
हां येस येस हां, खूप छान कल्पना आहे काका काकू तुमची दोघांची पण. आणि काका आता लवकरच रिटायर होत आहेत. काकांची किती वर्ष सर्व्हिस झाली काका इथे?
माझे आता ऑस्ट्रेलियामध्ये जवळ वीस वर्ष होत आलेत आणि आता दिवाळीच्या ऑक्टोबरमध्ये साधारण रिटायरमेंट घ्यायचा प्लॅन करतोय आम्ही.
हम्म हम्म हम्म. हां हां हम्म.
त्या निमित्तानं म्हणलं फिरणं होईल आणि काकूंचे एवढे चांगले चांगले गोड पदार्थ बनवतात सगळ्या प्रकारचे, मग म्हणलं त्याचं पण म्हणजे फूडमध्ये एक ते पण कव्हर करता येईल, वेगवेगळ्या रेसिपी वगैरे शेअर करता येतील मित्रांमध्ये वगैरे अशा.
<laughs> एक्झॅक्टली, खूप हा खूप भारी. हा हा ना. आणि मी नक्कीच तुम्हाला सगळ्यांना रेकमेंड करेल की आमच्या काका काकूंचा जो चॅनल आहे तो तुम्ही नक्कीच त्याला व्हिजिट द्या. Foodie and adventure, फु foodie and adventure असं नाव आहे.
Food foodie and adventure
आणि आता काका काकू जस्ट आता बाली ट्रिपवरनं आलेत एक दोन आठवड्यापूर्वी. तिकडचे पण छान छान रील्स काका काकूंनी केलेत आमच्या ते चॅनलवर टाकलेत त्यांनी. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांच्या चॅनलची लिंक पण देते, तुम्ही नक्की व्हिजिट द्या. I hope त्यांचे व्हिडिओ तुम्हाला आवडतील आणि नक्कीच आवडतील. म्हणजे आता काका काकूंचा रिटायरमेंट नंतर बऱ्यापैकी खूप बरेच ठिकाणं फिरण्याचा प्लॅन आहे, तर त्यानिमित्ताने ती ठिकाणं तुम्हालाही पाहता येतील. आणि काका काकूंना आम्ही भरपूर मिस करणार, कारण की काका काकू लवकरच आता भारतात परत येत जाणार आहेत असं मी ऐकलंय, पण बघू आता कसं होतंय. आमची तर हा आमची तर इच्छा आहे की त्यांनी आमच्याच इथं राहावं, कारण की आम्हा सगळ्यांनाच इथं त्यांचा खूप आधार आहे आणि बऱ्यापैकी सिनियर आहेत ते आम्हाला भरपूर.
पाहू आता कसं होतंय. <laughs>
त्यामुळं आम्ही काका काकू म्हणजे एकदम ते जीव लावतात सगळ्यांना आणि आम्ही पण म्हणजे खूप एकदम म्हणजे आमचं नातं घट्ट आहे त्यांच्यासोबतचं, तर खूप आम्ही त्यांना मिस करू नंतर. तर असं आहे आणि भरपूर काय बोलण्यासारखं आहे त्याच्यावर, नंतर एक व्हिडिओ येईल आपला. आत्ता तर तुर्तास मी इथंच थांबते ह्या विषयावरती. तर चला आपण पुढे, अजून आमचे बाकीचे फ्रेंड्स गेलेत, आपण जाऊयात पुढे.
बाय, thank you.
आणि <laughs> काकूंच्या रेसिपी नक्की पहा तुम्ही आणि ट्राय करा. आमच्या काकू खूप बेस्ट कुक आहेत, स्पेशली काकूंचे लाडू, भरपूर रेसिपी आहेत, लोणचं लाडू खूप छान बनवतात काकू. आणि मी तर खूप मोठी फॅन आहे त्यांच्या सगळ्याच फूडची, तर ती तुम्ही पण त्यांच्या रेसिपी ट्राय करा. चला जायचं पुढे.
पार्कमध्ये फिरून आल्यानंतर आमचा आता लंच ब्रेक झालेला आहे आणि मस्त झाडाच्या सावलीखाली बसलोय आम्ही. आजचं वेदर कालसारखंच खूप छान आहे. आणि काय काय आणले जेवणामध्ये ते मी दाखवते. तर हे स्पगेटी आणले मी, सगळे नूडल्स आहेत म्हणजे चिकन वगैरे टाकून हे स्पगेटी. आणि त्यानंतर इथे भाग्यश्रीनी ह्या छान अशा इडली आणलेली आहे आणि काकूंनी शिरा आणलाय. <laughs> आणि आता आम्हाला सगळ्यांना भूक पण लागली आहे. दोन आमच्या काकू, आई आणि काकू बसल्यात, त्यांची ताटं करून दिली आहेत आम्ही. आणि आम्ही आमचे सगळे बच्चे कंपनी, काका आणि हे सगळे गेलेत आता अजून चिप्स आणायला मुलांसाठी, तर ते येतील तोपर्यंत आम्ही म्हटलं त्यांची ताटं करून घ्यावी आणि जेवण करायला आता स्टार्ट करणार आहे. बराच उशीर झालाय, सगळ्यांनाच भूक लागली आहे. तुम्ही पण या सगळे जेवायला. चला तर मग आमची मस्त डे ट्रिप झालेली आहे आणि भाग्यश्री काकू सगळेच होतो आम्ही बरोबर. आणि काकू आता घरी गेल्यात, काका काकू, पण भाग्यश्री आणि मी पुढे अजून एक प्लॅन कंटिन्यू करतोय आम्ही दोन फॅमिली. तर कुठे जाणार आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओत पाहायला भेटेल. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. तर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणारे पुढचे व्हिडिओ पाहत राहा. बाय.